नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. रोहा ही त्यांची जन्मभूमी त्यांना साद घालीत होती. रोहे गावाकडे कुठूनही दृष्टिक्षेप टाकला तर ते गाव विलोभनीय दिसतं. निसर्ग सौंदर्याचं आंदण ह्या गावाला लाभलंय. गावात प्रवेश केल्याबरोबर सौंदर्याचं पदोपदी दर्शन होतं. प्रथम दर्शनीच गावाचं ते मोहक रूप मोहून टाकतं. रोहे गावात प्रवेश करतानाच कुंडलिका नदी प्रत्येकाचं स्वागत करते. ही कुंडलिका नदी पश्चिम वाहिनी आहे. रोह्याची रखवाली करण्याचंच काम जणू तिला दिलंय. तिला ओलांडून गेल्याशिवाय गावाची गाठच पडत नाही. दहावीर हे रोह्याचं ग्रामदैवत. दहावीरचा अपभ्रंश होऊन आज त्या देवीचं नाव पडलंय धावीर. डोंगराच्या पलीकडच्या बाजूला धावीरचं मंदिर. दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी या देवीची गावातून पालखी निघते. त्याप्रसंगी सारा गाव गजबजून गेलेला असतो. प्रत्येकाच्या उत्साहाला उधाण आलेलं असतं. पालखीच्या पुढून वाजत गाजत जाणारा ब्रिटिश बँड हे गावकऱ्यांचं खास आकर्षण. बाहेरगावी राहणारी रोहेकर मंडळी त्या दिवशी पालखीला आवर्जून उपस्थित राहतात. देवीची कृपा संपादन करणं हे रोहेकर मंडळींच्या दृष्टीनं परमवांछनीय गोष्ट. मात्र पालखीचं दर्शन चुकवणं हा तरच अक्षम्य अपराध. भोपी हा ग्रामदेवतेचा पुजारी. गावकऱ्यांच्या दृष्टीने तो अतिशय भाग्यवान समजला जातो. पूर्वजन्मीच्या सुकृतानंच त्याला हे भोपीपद प्राप्त झालंय अशी गावकऱ्यांची धारणा असते. देवीची पूजा अर्चा अन्य व्यवस्था तोच पाहत असतो. अस्पृश्यांना मात्र देवीच्या भक्तांनी अजून दूरच ठेवलंय. मंदिराची पायरी त्यांना ओलांडता येत नाही. खोबऱ्याचा प्रसाद त्यांना बाहेरच्या बाहेरच लांबून मिळतो. त्याबद्दल कुणाला खेद ना खंत. परंपरागत हे असंच चाललंय. नवरात्रात या धावीरची 9 दिवस जत्राही भरते. हे गावची वस्ती साधारण 3-3.5 हजाराची. गावातली बहुतेक घरं मातीत बांधलेली आणि चहूबाजूंनी उतरतं कौलारू छप्पर. घरापुढे छोटंसं अंगण. रामप्रहरीच हे गाव जागं होतं. काहींच्या घरांमधून घनश्यामाची भूपाळी गुणगुणल्याचा मंजूळ आवाजही कानी पडतो. रोहे हे गाव तसं आचाराविचारांनी सनातनी. गावचे सारे व्यवहार परंपरेशी जखडलेले. मेहेंदळे हे रोहे गावचे खोत तर लक्ष्मणराव आठवले गावचं भूषण. मधल्या आळीतल्या मेहेंदळ्यांच्या भव्य वाड्यावरून पुढे गेलं म्हणजे लक्ष्मणरावांचं दुमजली घर लागतं. जवळपास 10 गुंठे जमिनीत छोटेखानी टुमदार घर आहे. हे घर बांधण्यापूर्वीची एक मनोरंजक कथा आजही प्रचलित आहे. द्वारकानाथ देशमुख या नावाचे लक्ष्मणरावांचे एक मित्र होते. ते आणि लक्ष्मणराव एकाच वेळी रोह्यात आले. दोघांनाही रोह्यात स्थायिक व्हायचं होतं म्हणून ते जागेच्या शोधात निघाले.
नेमक्या 2 जागा विकाऊ होत्या. त्यातल्या एका जागेबद्दल अशी वदंता होती की या जागेत मुलं जगत नाहीत. आता काय करायचं? दोघांसमोर पडला प्रश्न. जागा कोणी घ्यायची हा प्रश्नचिन्ह त्यांच्यासमोर उभं राहिल्याबरोबर त्यांनी चिठ्ठ्या टाकल्या. द्वारकानाथ देशमुखांच्या वाट्याला ही अशुभ समजणारी जागा आली. द्वारकानाथांनी नाईलाजानी खरेदी केली. आज मात्र त्यांच्या मातोश्री घराच्या अंगणात नातवंडांच्या गराड्यात बसलेल्या दिसतात. एवढंच नव्हे तर मुलाचे पाय पाळण्यात दिसतात या म्हणीप्रमाणे त्यांचे चिरंजीव चिंतामणराव पुढे चांगलंच नाव कमावणार अशी चिन्हही दिसायला लागली होती. लक्ष्मणरावांच्या वाट्याला आलेल्या 10 गुंठे जागेत त्यांनी घर बांधलं. कुंटे नावाच्या त्यांच्या एका स्नेहानंच घराचं बांधकाम केलं होतं. लक्ष्मणराव आठवले यांचं घर उत्तराभिमुख. घरासमोरचा रस्ता पश्चिम अंगाला. एखाद्या पांढऱ्या रिबिनीप्रमाणे डोंगराकडे गेलेल्या या रस्त्याला दक्षिणेकडून उत्तरेकडे उतार आहे. लक्ष्मणरावांच्या घरासमोर म्हणजे रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला मोकळी जागा आहे. पुढे मोठं तळं होतं तिथे, परंतु जागेवर सतत केर कचरा पडत गेल्यामुळे ते तळं पार बुजून गेलं होतं. अधूनमधून दुर्गंधी पण येत होती. एवढंच नव्हे तर तळ्याच्या ठिकाणी भूतपिशाच्यांचं वास्तव्य अशा अफवाही पसरलेल्या. त्यामुळे फारसं कोणी त्या तळ्याकडे फिरकतच नसे. एक दिवस लक्ष्मणराव हातात कुदळ फावडं घेऊन निघाले. स्वतः तळं साफ करू लागले. ते पाहून गावची मंडळी मदतीला धावून आली. तळं पूर्ववत स्वच्छ झालं, दुर्गंधी बंद झाली. भूतपिशाच्यांनाही आपला मुक्काम हलवला असावा. त्या तळ्याच्या उजव्या बाजूला एक शिवालय आहे, तर डाव्या बाजूला काही कौलारू घरं दिसतात. लक्ष्मणरावांच्या घराच्या परसदारी एक गोठा आहे. लक्ष्मणरावांनी मोठ्या हौसेनं तिथं गुरं बांधली आहेत. त्यांचं घर सलग खोल्यांचं आहे. घराच्या पुढच्या अंगाला 8-10 फुटाची लांब रुंद ओसरी. ओसरीच्या डाव्या बाजूला 2 कोरीव कोनाडे, समोरच्या बाजूला पायऱ्यांच्या शेजारी लाकडी कठडा, कठड्याच्या उभ्या लाकडावर सुंदर कोरीव काम. साधारण 1.5 फूट उंचीच्या या कठड्यावर अलीकडेच एक दोरी बांधलेली दिसते. ही दोरी बांधण्याचा हेतू हा की त्यांच्या अवखळ नातवाला कठड्यावरून खाली उड्या मारता येऊ नये. परंतु लक्ष्मणरावांचा 5 वर्षाचा नातू कितीही रागवलं तरी कठड्यावरून उड्या मारतच असतो. या दोरीमधून सफाईदारपणे आपलं अंग काढून कठड्यावरून उड्या मारण्याचा उपक्रम चालूच ठेवतो. आताही तो उपक्रम चाललेलाच होता. एवढ्यात त्याची आजी सरस्वतीबाई तिथे आली. कातावून त्याला म्हणाली, अरे किती मारतोस उड्या, पाय दुखावेल ना, आणि पडलास म्हणजे? छोटा पांडुरंग हसत म्हणाला, पडेन कसा आजी, मला सवय आहे चांगली. हं, उड्या मारून मारून सवय झाली, दुसरं काय. आता पुरे कर पांडुरंगा, लागेल तुला. खरंच तुझ्या पायांना धरबंद कसा नाही. या उत्तरादाखल पांडुरंगानं आणखीन एक उडी मारली.
की याच्या पायाला धरबंद घालणं शक्य नाही असा विचार करून सरस्वतीबाई आत कामाला निघून गेल्या. शेजारी चोसरीवर सागरगोटे खेळत बसलेली नर्मदाताई पांडुरंगाला उद्देशून म्हणाली, अरे आजी सांगते तसं ऐक की, कशाला एवढ्या उड्या मारतोस? कठड्यावर बसून पांडुरंगानं विचारलं, उड्या मारल्या तर काय होईल ग ताई? पडशील ना तू? पण उडी बरोबर मारली तर पडेन कसा? आणि चुकली तर? बरोबर मारली तर चुकेल कशी? नर्मदाताईनं त्याला समजवण्याचा प्रयत्न केला होता. हे काम ताईला नेहमी करावं लागे. आईसारखं ती सांभाळायची. आपल्या या धाकट्या भावावर तिचं निरतिशय प्रेम होतं. पांडुरंगापेक्षा जेमतेम 4.5 वर्षांनी मोठी होती, पण या वयात तिला चांगली समज होती. आपले आईवडील दूर आहेत पांडुरंगाला जाणीव होऊ देत नसे. त्यांची आई पार्वतीबाई आणि वडील वैजनाथ शास्त्री त्यावेळी मुंबईला होते. त्या दोघांना त्यांनी रोह्यात आजी आजोबांकडे ठेवलं होतं. त्या दोघांना आजी आजोबांची माया मिळत होती. पांडुरंगाला नर्मदाताईकडून आईची पण माया मिळत होती. त्याच मायेनं ती पुढे म्हणाली, तुझी उडी मुळीच चुकणार नाही बरं. आता उडी मारणं थांबव, माझ्याजवळ येऊन बस कसा. तिचं बोलणं पांडुरंगाला पटलं. तो तिच्याजवळ जाऊन बसला. एवढ्यात अंगणात बाजूचं फाटक वाजलं. दोघांनी पाहिलं, लक्ष्मणराव बाहेरून आले होते. ताईनं मोठ्यानं ओरडून सांगितलं, आजी अण्णा आले. सरस्वतीबाई लगबगीनं बाहेर आल्या. फाटकाच्या शेजारी अण्णा उभे होते. सरस्वतीबाई दिसल्यावर म्हणाले, चला पाणी द्या. सरस्वतीबाईंनी अंगणात पाणी नेऊन ठेवलं. अण्णांनी डोईचा फेटा बाजूला काढून ठेवला, सदराही काढला आणि भराभर अंगावर पाणी घेऊन स्नान उरकलं. स्नान उरकल्यावर धाबळी नेसले, पायऱ्या चढून आत गेले. ओटीवर नर्मदेच्या शेजारी बसलेल्या पांडुरंगाकडे बघून जाता जाता अण्णा म्हणाले, हं, काय म्हणतोय आमचा झक्कास पांडुरंग? नर्मदा हसून म्हणाली, तो काही म्हणत नसतो, तो फक्त करत असतो. अण्णांनी विचारलं, आज कोणते उद्योग केले? नेहमीचेच, उड्या मारतोय मघासपासून तुमचा हा झक्कास पांडुरंग. झक्कास पांडुरंग ही उपाधी पांडुरंगाला शाळेतल्या मुलांनी दिली होती. अण्णांबरोबर तो रोज शाळेत जाऊन बसायचा. रोह्यात एकमेव हायस्कूल. अण्णांच्या घरावरून डावीकडे वळलं की शाळा. शाळेत जाण्यासाठी जेमतेम 3-4 मिनटं. या मेहेंदळे हायस्कूलमध्ये अण्णा शिक्षक होते. इतिहास हा विषय ते शिकवायचे. 5 वर्षाचा पांडुरंग रोज त्यांचं बोट धरून शाळेत जायचा. खरं म्हणजे त्यावेळी म्हणजेच 1925च्या सुमारास मुलं मोठी झाल्यावरच शाळेत घालण्याचा रिवाज होता. परंतु अण्णांमुळे छोट्या पांडुरंगाला शाळेत येऊन बसायची सवलत मिळे. लहान असल्यामुळे पांडुरंग पहिल्या बाकावर जाऊन बसत. तेजस्वी बालक अंगावर घातलेल्या शुभ्र कपड्यांमुळे अधिकच तेजस्वी दिसायचा.
इतर मुलांचे कपडे मळके असत. कपड्यावर डाग पडलेले असायचे. मळकट झालेल्या कपड्यांना मुलांनी बोरू पुसलेला असायचा. त्यामुळे मुलांच्या कपड्यांचा अवतार झालेला होता. पांडुरंगाचे कपडे मात्र पांढरे शुभ्र स्वच्छ धुतलेले असायचे. अण्णांचंच कार्य. अण्णा रोज त्याचे कपडे स्वतः धुवायचे. त्या कामात हयगय त्यांना मुळीच खपायची नाही. ते पांढरे शुभ्र कपडे अंगावर चढून पांडुरंग वर्गात जाऊन बसायचा, तर इतर मुलांमध्ये तो उठून दिसायचा. वर्गातली इतर मुलं त्याला गमतीनं झकास पांडुरंग म्हणायचे. अण्णाही अधूनमधून त्याला या उपाधीने संबोधायचे. नर्मदेच्या आताच्या बोलण्यावर ते पांडुरंगाला म्हणाले, पाय आता उगाच दमवू नकोस हं. उद्या आपल्याला भुवनेश्वरला जायचे चालत. पांडुरंग उत्साहाने म्हणाला, ताई पण येणार ना? हो तर, आपण तिघांनी जायचे दुपारी. आज शाळेला सुट्टी आहे ना? पांडुरंगानं पुन्हा विचारलं, अण्णा आत्ताच जाऊया का? घरात जाता जाता अण्णा म्हणाले, नाही, मला आत्ता नित्यकर्म करायची आहेत. एवढं बोलून ते आत गेले. पांडुरंग काही वेळ विचारात पडला. मनात कोणते विचार चाललेत नर्मदेला थांग पत्ता लागलेला नव्हता. अजूनही रस्त्याकडेच बघत होती. तिच्या तंद्रीचा भंग करून पांडुरंगाने विचारलं, ताई, अण्णांनी आज बाहेर स्नान कशासाठी केलं गं? पांडुरंगाकडे पाहत ताई म्हणाली, अरे अण्णा अस्पृश्यांच्या वस्तीत गेले होते ना मनाचे श्लोक शिकवायला, म्हणून स्नान केलं. मनाचे श्लोक शिकवल्यावर स्नान करायचं असतं का? मनाचे श्लोक म्हटल्यावर नाही रे, अस्पृश्य वस्तीत जाऊन आल्यावर स्नान करायचं असतं का? अस्पृश्य म्हणजे कोण असतात? अस्पृश्य म्हणजे त्यांना शिवत नाही, म्हणजे ती माणसं नसतात. माणसंच असतात, पण त्यांना शिवत नसतात का? ती वाईट माणसं असतात का ताई? माणसं वाईट नसतात रे, पण तू जाऊ दे, कशाला एवढा विचार करतोस? एवढ्यात अण्णा आले. विचारलं, कसला विचार चालला याचा? नर्मदा म्हणाली, कसला नाही हो अण्णा, काहीतरी प्रश्न विचारत असतो. ओसरीवरच्या तक्क्याला टेकून बसत अण्णा म्हणाले, काहीतरी प्रश्न विचारणार नाही हं नर्मदा, तो अतिशय हुशार मुलगा आहे. सर्व गोष्टी जाणून घ्यायचा त्याचा परिपाठ आहे. आपणही त्याला योग्य उत्तरं दिली पाहिजेत. हां बोल, काय प्रश्न पडलाय पांडुरंगा तुला? अण्णा, तुम्ही आत्ता बाहेर स्नान कशासाठी केलं असं मी ताईला विचारलं, तर ती म्हणते त्या माणसांना. कोणत्या माणसांना गं ताई? अस्पृश्य. हो, त्यांना शिवायचं नसतं असं ती म्हणली. अण्णांनी एकदम पांडुरंगाला जवळ घेतलं. म्हणाले, पांडुरंगा, फार अवघड प्रश्न विचारलास रे बाळा, काय उत्तर देऊ तुला? त्या दुष्ट रूढींबद्दल सांगून तुला काही कळणार आहे का? मग ते जणू काही स्वतःशीच बोलायला लागले. देवानं माणूस सारखाच घडवला.
पण माणसानंच माणसा माणसात भेद निर्माण केला. अस्पृश्यांना दूर लोटलं, त्यांना गावकुसाच्या बाहेर ठेवलं. शिक्षण, शेती, उत्सव, मंदिर अनेक गोष्टींपासून वंचित केलं. कशासाठी? कुणी हे भेद निर्माण केले? मला फार यातना होतात या गोष्टींमुळे. ही बंधनं झुगारून देण्यासाठी मी माझ्या परीने प्रयत्न करतो. 20 वर्षापासून मी त्यांच्या वस्तीत जात आलो आहे. त्यांना शिक्षण देण्याचा प्रयत्न केला आहे. पण एकदम हा बदल कसा घडून येईल? त्यासाठी काही काळ तर जावा लागणार. ही सामाजिक बंधनं मी काही प्रमाणात झुगारून दिली आहेत, पण एकदम सर्व बंधनं झुगारून दिली तर समाज मलाच दूर लोटेल. मग मी समाजकार्य कसं करणार? तुला कसा काय घडवणार? पांडुरंग तेव्हा अण्णांकडे अवाक होऊन बघत होता. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.